बरेचसे मुद्दे आहेत बोलण्यात, परंतु वेळेचं बंधन आहे, सांगितलेलं आहे. आणि बुवा पण म्हटले आज 15 म्हणजे झाले आता 16, 12 गेले ना, 12 वाजता आहेत ना, वाजता बुवांचे 12 वाजवणार मी. आणि 16, 17 कतरा आहे आणि 18ला बारी आहे. निवांत म्हणजे अगदी दिलखुलास गायची असते तशी बारी. थिएटरच्या बारींना थोडासा वेळ बुवाने थोडासा जास्तच घेतला, असू द्या त्यांच्या पद्धतीने म्हणून. पण बक्षीस आहे सन्माननीय दादा सुशांत दादा शिंदे पोलादपूर मोरगिरी यांच्या वतीनं बक्षीस आहे. आणि बक्षीस देताना आपली स्तवन त्यांच्या हृदयापर्यंत पोहोचलेले आहे आणि स्तवनामध्ये त्यांनी या ठिकाणी दोन शब्द लिहून पाठवले आहेत, म्हणायचे आहे त्यांना सांगितले त्यांनी. बहारदार बक्षीस आहे. इतिहास हा शोभण्यासारखा, आहे इतिहास हा शोभण्यासारखा. माझे शब्द वेगळे आहेत, त्यांचे वेगळे आहेत. बुवा होणार नाही Sachin Kadam सारखा, हे त्यांचे शब्द, हे माझं नाही, मी दादांकडून बक्षीस आहे. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र सामन्यामध्ये जीवन बुवा ठेव सचिन बुवा सारखा. नुसते बांगलादेश बरोबर लढू नको, ऑस्ट्रेलिया बरोबर लढायची हिंमत लागते. हा, आणि सचिन बुवा इंडिया मध्ये जन्माला आला असला तरी शक्तितुऱ्यातला ऑस्ट्रेलिया आहे मी, आणि तुझ्याशी तसाच पाहिजे. मी संदीप बुवाला कमजोर नाही म्हटलं, परंतु तुमच्या लोकांनी मला सांगितले मालकर बुवांना, संदीप बुवांना हे असा बोलतो तसा बोलतो, म्हणून त्यांना म्हटलं हा संदीप माझी गरीब काय आहे म्हटलं, मी संदीप नाही, हा मी तुला पुडी बांधीन तुझी, मी अंगारावर तुला भेटायचो नाही आता, हे सांगितलेलं आहे त्यांना, सांगितलेलं आहे मी. म्हणून चला असू द्या बुवा, थोडक्यात देतोय तुम्हाला थोडक्यात. आणि बाकीची कसर तुम्ही सारखं सांगता ना, माझी दुसरी बारी आहे, दुसरी बारी आहे, दुसरी बारी आहे, काही नाही बुवा. काय म्हणतो, करणार नाही कुच, करणार नाही कुच, पण बोलला तेवढा उच बुवा, करणार नाही कुच, टंगाव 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 आपल्याशी नाही करायचं, पुडी बांधून ना अशी आयुष्यभर सुटायची नाही पुडी, लक्षात ठेवा. सचिन बुवा म्हणतात हा. आणि म्हणून ऐका, कोणाकोणाची घरं काय आणखी म्हणतात. आता त्यांनी आणखी सांगितलं की कलाकारांना, आता बघा मित्रांनो, मी अनेक वेळा सांगितलंय, माणसं जोडायला खूप वेळ लागतो. सुशांत दादा, जोडायला खूप वेळ लागतो, तोडायला एक क्षण पुरेसा आहे. मग खेड तालुक्यातील नवे नवे तर माझ्या रत्नागिरी जिल्ह्यातील अनेक कलाकार मी जोडले. अनेक लोकांनी माझ्या आज जे बुवांकडे वाजवलं ना ते माझ्याकडे पण वाजवले, पण त्यांचं कोणाचं 500 1000 काय शिल्लक असतील तर त्यांनी मला जरूर सांगावं. बुवाला सांगण्यापेक्षा मला सांगा ना, याला कशाला सांगताय तुम्ही, मला सांगा ना. तुमचे काय शिल्लक असतील तर तुम्ही येऊन मागा ना इथं, जरूर मागायची. काही बोलायचं नाही बुवा, तू 500 ना 1000 दे, 1500 दे, 2000 दे, ते तुझं आहे. त्यांचे कोणाचे शिल्लक असतील तर त्यांनी जरूर सांगावं मला. इथं सांगतो रंगमंचावर, आज कोणाचे वाढदिवसात माझ्या तालुक्यातले आहेत ते आवर्जून सांगतोय. सुशांत दादा, आवर्जून या ठिकाणी पानबुडी कलामंच सन्मान्य घाणेकर दादा अध्यक्ष, आमचे कारकर दादा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि कोकणकर दादा यांच्या माध्यमातून 500 रुपयांचं बहारदार पारितोषिक, त्याचप्रमाणे सुशांत दादा शिंदे दादांच्या माध्यमातून 500 रुपयांचं बहारदार पारितोषिक. बघा ऐका, आता हे बुवांच्या सगळ्या गोष्टी मी नाही बोलत, मी भरपूर पॉईंट काढले. आवर्जून वरती जाऊ थोडासा. दुल्हे का सेहरा सुहाना लगता है, एकच गाणं घेणार मॅडम. दुल्हन का तो दिल दीवाना लगता है, वंदन वंदन तुला लावतो चंदन चंदन. अशी मी पाण्याची करीन बुवा. <laughs> सचिन बुवा म्हणतात मला आज वेळ नाही, आज वेळ नाही. त्याला म्हणतो ताकद दाखवतो, दाखव ताकद तुझी, पोट वाढलाय तर बघ, कमी कर, मग ताकद दाखव. पहिला चालाय. अरे अशी गाडी ना, अशी 18 तारखेला राजापुरात तोंड दाखवायला जागा ठेवलं. आज सांगतोय, आज सांगतोय तुला मी, तयारी करून ये. कोणती तयारी कर, घालवायची पाळी म्हणतो, घालायची पाळी येणार, श्राद्ध घालायची पाळी. बुवा माझ्या बापाचं मी घाली, तुझ्या बापाचं तू घाल, माझ्या बापाचं मी घाली, तुझ्या बापाचं तुलाच घालायला लागणार आहे. मी नाही तेव्हा खऊर देणार, तुलाच लागणार. मुद्दाम सांगतोय, त्यांनी बोलले म्हणून मला म्हणतो गणाने जन्म दिला, गणात म्हणतो शेर, गणाचा शेर, गणाने जन्म दिला आणि आईला कुठे ठेवलीस? अरे आईने जन्म दिला तुला, तेव्हा ही जगदुनिया पाहिलीस, गणान कसा जन्म दिला?
Yes yes sir, yes sir, yes sir, yes sir, yes yes sir. वा, राजापुरात तोंड टाकवा जागा ठेवणार 18चा कलम सांगतोय. तू किती जोर, किती जोर लाव. आणि माझ्याशी बारी पण करणार नाही तुला, हे पण सांगतोय. आणि नाही केली तरी फरक नाही मला. माझ्याकडे कार्यक्रम आहे, चांगले कार्यक्रम आहेत. तुझ्या जेव्हा मी नाही, माझे जेव्हा तू आहेस, तेवढं लक्षात ठेव. तुझ्या जेव्हा मी नाही, लिहून ठेव, लिहून ठेव, हे लिहून ठेव. तुझ्या चेल्या चपाट्यांना सांग, हे आता बोलतात ना मागण्या मागण्या, त्यांना सांग, यांना मी भीत नाही. आणि म्हणून सांगतोय, ऐका गण आता तो मी देत नाही. सुंदर गण, सुंदर गण घालाय, चांगला गण घालाय, गणाला कापायची नसते. वा, एक दोन सांगतात भोका आणि बोका फरक सांगतात मला. हे मला परवाच्या वारीत म्हणतात चॅलेंज आणि चॅलेंज. शिक शिक हे कुत्र्या, चॅलेंज चॅलेंज. त्या शिपुर्ड्याला तमच्याला सांग चॅलेंज आणि चॅलेंज फरक आहे बुवा. मग बोका आणि बोका आपल्या म्हणजे शुद्ध भाषेत बोका आणि गावठी भाषेत आपल्या बोका. तूच तो भोका. ऐका, थोडक्यात उत्तर देतोय. मला वाटतं नेहमी तुम्ही खोटं बोलता, मला म्हणतो, तरी मी अजून जगलोय आणि हा नेहमी खरा बोलतो. काय शाना बुवा, नेहमी खरा बोलतो. ऐका, म्हणतो तुझ्या टोपीत काय लपलंय मला माहिती आहे, ते सांग एकदा लोकांना. तुम्ही बुवा कसा होते मला माहिती आहे, ते सांग एकदा लोकांना ना बघू. कालपासून परवापासून म्हणतो, मग ते एकदा लोकांना सांग ना माझ्या टोपीत काय लपलंय किंवा मी कसा आहे, मी काय आहे, सांग ना लोकांना. गाण्यात सांग, गाण्यात सांग. गाण्यातच तुला दिले उत्तर परवा, आणि ते तुम्हाला आणलेलं नाही. कुणाचीही नाव नाही. खेडचे कलाकार आणलेच, भाड्याचेच आणलेले आहेत, भाड्या. आणि मला म्हणतो जमून आलेस का जमून आणलेस, परवा म्हणतोय मला. आज कसं आणलंयस तू, आज कसं आणलंयस? हा? <laughs> मग आता हमारी म्हणजे कसं तुमचाच बुवा तुमचा डाव तुमच्या उलटलेला आहे आज. म्हणून हे लक्षात ठेवा, कार्यक्रम आहे हा. कधी कुठली बाजू कधी कमी पडेल सांगू शकत नाही. तरी पण तुम्ही माझे मित्र, तुम्हाला मित्र म्हणूनच घेणार आहे का? शेर म्हणतात, मावशी उठली आणि कानाने निटकून निरखून पाहिली. काय काय शेरला काय तुमच्या म्हणजे यमक वटी काय काय हाय काय? हा बघा, गवळण गवळण म्हणतात, माझ्या भीमान वरती लाव थोडं, माझ्या भीमान भीमान बाय जगवली जनता, धरून मांडीत घालते गहांडीत, घेते आतमध्ये घालून पुरा, आत घालून आत घालून काढते फेसवरती फेसवरती डरडरा.
त्याच्यानंतर बुवांची रेकॉर्डिंग आहे का? ज्यांनी ज्यांनी केले किंवा आताच्या मंडळाने निश्चितपणे केला असेल, निश्चितपणे घेतो म्हणतो, घेतो. ह्याला राधेला बोलतोय का कृष्णाला बोलतोय ह्याचा भान आहे का? ह्याला ह्याला पाणी नाही जास्त आला, कमी नाही झाला ह्याला पाणी. मी मुद्दाम नाही बोलत ह्याला पाणी, यांचं पाणी टाकणारं कमजोर आहे. ह्यांना आपण बाईला बोलायचं, राधेला बोलायचं आहे का कृष्णाला बोलायचं आहे? यांनी बोलायचं घेतो घेतो घालून म्हणतात, घेते नाही म्हणतात, घेतो म्हणतात. आणि हे मला शिकवतात, बुवा तुम्हाला घेतो 18ला, चांगला तुम्हाला घेतो, बघा तुम्ही <laughs> परत नाही बारी करायची माझ्याशी तुम्ही. म्हणून परवा एक गाणं दिलं, परवा एक गाणं दिलं मॅडम, नक्की निश्चितपणे सांगतो बघा, ऐका आजचा दिवस बघा, त्यांना पण शेवटीला काही गोष्टी आहेत आणि मग ते भाडं वाढत जाणार, ते मला करायचं नाही. बुवासारखा मी नाही, एवढा नालायक मी नाही, मी तेवढा बलबुद्धी नाही, कारण ते स्वतः सांगतात. मी नाही बोललो त्यांना सातवी शिकलेले म्हणून, बुवान स्वतः मान्य केला, रेकॉर्डिंगला आहे, मी सातवी शिकलेला आहे, बुवांनी मान्य केले. मग ते कुठल्या नशेत बोलले का कुठल्या भाषेत बोलले ते त्यांचं त्यांनी ठरवायचं आहे, ते मी बोललेलो नाही, ते त्यांनी परवाच्या बारीमध्ये बोलले मी सातवी शिकलेला आहे. मी माझं शिक्षण नाही सांगितलं की मी एवढा शिकलोय, पण संस्कार आपले सांगतात की आपण काय आहे समाजामध्ये, आपले संस्कार सांगतात. आणि बुवांचे संस्कार असेच आहेत, बघितलं ना, <laughs> हे असे लंगडे संस्कार यांचे. म्हणून हे एकदा ह्यांना देवान दिलाय, कारण देव पण बघतो, देव 36 गुण कोणाला देत नाही का नाही, कारण मातल ह्याला पण दिला असतं ना जास्त तर हा मातला असता, म्हणून ह्याला असा बनवलाय. लक्षात ठेवा, तुला सांगेल अजून <laughs> थांब जरा, 18 तारीख येऊ दे. आणि म्हणून पहिलं गाणं नवीन देणार आज, नवीन त्यांना दिलं होतं. सांगतो भानुला हा तुझा तानुला, वेळा झाला वेळा झाला, दर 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 वेळा झाला वाया गेला सुनी ज्ञानाची रास.
वाया गेला.
माझा बाप मी घेऊन फिरतो, तुला कोणी घेऊन सांगितलं कडं घेऊन फिर? मला बोललेत बुवा परवा, तुला सांगितलंय का घरात नेऊन पोच त्याला, <laughs> तुला कडव घेऊन फिरायला सांगितलं बाकी म्हणते. कुठल्या जगात कोणी सांगितलं बापाला, आई बापाला घरात चांगली सुखात ठेवायची? तो म्हणतो मी चुत्या आहे काय? मला म्हणतो तू चुत्याच आहेस बुवा, तुला आज सांगतो. मला विचारतोय हा बारीमध्ये दुसऱ्या, बुवा मी चुत्या आहे काय? माझा बापूस मी घेऊन फिरतो, मी चुत्या आहे काय? तू चुत्याच आहेस बुवा, फिरतोस तू. अरे बापाला आणि आई बापाला घरात सांभाळायची असते, म्हणून त्याला मी उत्तर दिलं, त्याच्यावर प्रश्न मी केला आणि हे गाणं मी महाभारतातलं गायलं. सांगतो भानुला हा तुझा तानुला, वेडा झाला वाया गेला, असूनही ज्ञानाची रास तुझ्या नावाचा केला, यान पुरा सत्यानाश. याच्यानंतर काय मला बुवा देतात?
उत्तर त्यांचं आहे बारीमध्ये ऐका, उत्तर आहे त्यांचं. म्हणतात की भानुमतीला मी बाण मारला. अरे मेल्या, भानुमती कुठे गेली होती महाभारताच्या युद्धात लढायला? ती घरात होती. येडे येडे चाळे, तुम्हाला ना तुमच्या बुद्धीला पोलिओ झालाय बुवा, तुम्ही पागल झाले तुम्ही. आणि काही दिवसांनी तुम्ही त्या कोंड्यात ना पागलसारखे फिरणार आहात बहुतेक, मला असं वाटतं. दुसरं उत्तर तुम्ही दिलंय मला माझ्या दुसऱ्या गाण्याला. मी म्हटलंय बुवा ना, हो हो काय ते देवेंद्राची गाणं मारतो, काय ते गाण्याची बक्षीस काय आले? वाजवून तंबोरा. बक्षीस आलेला आहे. आणि हे गाणं पण मी त्याला गायलो बुवाला परवा, पण बुवाने उत्तर जे दिलं ना, शपथ ह्या बुवांच्या बुद्धीची कीव येते मला. यांचं काम नाही शक्ती तुला शपथ सांगतो मी. हे फक्त शिकवणीगिरी करणार, हे फक्त बाजू मारून देणार, फक्त यांच्याकडे दम नाही माझ्या गाण्यात उत्तर द्यायचं. हा तुझा बाप आहे नाही तर आजोबांवर घेऊन जाऊ आणि माझ्या गाण्याचे उत्तर दे. चल बाबाला पण आण, कळवते घेऊन फिर, रोज रोज प्रत्येक बारी फिर. आज पण सांगतो तुला, 18 तारखेला अशी काढीन ना, शपथ सांगतो बुवा, शक्ती तुला सोडून द्याल माझ्यासमोर. आज तुम्हाला सांगतो थोडक्यात बारी. आणि आज नवीन गाणं, नवीन देण्याची पद्धत बघ कशी आहे ती. नवीन गाणं कसा तुला रस्त्यावर नाही आणीन तो सचिन बुवा साला नाही माझं, तुला रस्त्यावर नाही आणीन तो. पण शास्त्रात बोललं कसं आहे ते ऐका, काय म्हणतोय, सुज्ञानाचा निर्मळ झाला, अरे सुज्ञानाचा निर्मळ झाला, भीमासारखा माणूस खरा, पुन्हा जन्म येईल का माझ्या भीमरायावानी, माझ्या भीमरायावानी कोणी पुढारी होईल का, माझ्या भीमरायावानी कोणी पुढारी होईल. मॅडम फक्त एक मुखडा घेणार, बुवाना एका मुखड्यात गारद करणार आणि विषय संपवतोय. दे उत्तर. लय मोठा बापाला कडव घेऊन फिरतोस ना, त्याला पण घेऊन या 18 तारखेला आणि त्यांना सांग मोहन सचिन मोहन परत असा विषय दिला, आणखी आणखी विषय असा दिलाय.
<laughs> कशाला बरं नको, लय तंबोरा नको, नको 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 माऊली नको. ऐका, नवीन विषय ऐका, नवीन विषय ऐका. तो सुशांत दादा पुन्हा एकदा 200 रुपये आले, वाजवीन तंबोरा. याचा तंबोरा लय वेळा वाजवलाय मी. मी काय म्हणतोय, म्हणून मी काल सांगितलंय ह्याला दुसरा बुवा नाही, हे मालकरांचे परकर फाडत बसणार फक्त, हे बोललेत परवा. पण ह्यांना मी दिलेला अजून चान्स कुठं, फक्त हे असेच बोलत राहणार उसनी आहे आणून. यांच्याकडे माझ्यासाठी बोलणार विषय नाही आणि माझ्या विषयावर यांच्याकडे उत्तर नाही. 200 रुपयांचं पारितोषिक. ऐका विषय कसा येतो बघा. धनी हा माझा होता ग राजा, धनी हा माझा होता ग राजा, जगायचा बदाम पिस्त्यावर. बदाम पिस्ता खाऊन बुवा पोट केवढा वाढला. आता बदाम पिस्त्याने वाढलाय का नुसता पाणी पिऊन वाढलाय काय माहिती हो. सातवी शिकलेला बुवा, यांना इंग्लिश आणि गावठी मधला फरक नाही कळत, म्हणून मी सांगतोय. धनी हा माझा होता ग राजा, जगायचा जगायचा बदाम पिस्त्यावर, बायका पोरांना इकून सस्त्यावर, बायका पोरांना इकून सस्त्यावर, भीक मागतोय आता बायका पोरांना इकून सस्त्यावर, भीक मागतोय आता. हो नको नको, विषय 18 तारखेला पटवी वा आणि याचं उत्तर घेऊन या. तुम्हाला आज दिला असं कोण देत नाही, असं समोरच्या शायराला शिकवणारा कोण शाहीर नाही. आणि माझी जर निंदा कराल ना तर तुम्हाला नरकात पण नाही, नरकापेक्षा आणखीन खाली कुठे जागा असेल ना तिथं भेटेल तुम्हाला, शपथ सांगतो. माझी जर निंदा करा तर तुम्हाला एवढं जर सगळं देऊन, एवढा तुमचा मान मोठेपणा करून, मी तुम्हाला पहिल्या बारीत सगळा आवाजाव करून तुम्ही दुसऱ्या बारीत गु खातायच, कारण तुम्हाला सवय आहे ती. आणि म्हणून तुम्हाला दिलाय विषय, ह्या विषयाचं विश्लेषण निश्चितपणे 18 तारखेला करीन. सगळ्याचा कुळामुळाचा उद्धार माझा बाप करताना तुमच्या आज्या पंजासकट उद्धार करीन, तेव्हा सीएम तिथून राजापुरातून एवढं सांगतो. दुसरी बारी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.